महापालिका 300 कोटींच्या थकीत कर वसुलीसाठी अभय योजना राबविणार आहे. या योजनेतून थकीत कराची एकवट रक्कम भरल्यास व्याज आणि शास्तीमध्ये 100% माफी मिळणार असल्याची माहिती महापालिका आयुक्तांनी दिली आहे.
महापालिकेने 300 कोटींच्या थकीत कर वसुलीसाठी अभय योजना राबवण्याचा निर्णय घेतला आहे. या योजनेतून थकबाकीदारांनी थकीत कराची रक्कम एकवट भरल्यास व्याज आणि शास्तीमध्ये 100% माफी मिळणार असल्याचे आयुक्त डॉ. सचिन ओंबासे यांनी बुधवारी सांगितले.
की बरेच जवळजवळ आमच्याकडं 300-350 कोटीची थकबाकी आहे, मूळ थकबाकी आहे. तर याच्यामध्ये एक अभय योजना शासनाने वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये लागू केलेली आहे. तर जेवढं जो काही थकबाकी म्हणजे व्याज असेल आणि शास्ती असेल तर ते आम्ही 100% माफ करण्यासाठी आम्ही आता धोरणात्मक निर्णय घेतलेला आहे. तर साधारणतः आम्ही सर्वांना असं आवाहन करतो की ज्यांचं कुणाचंही गेल्या वेगवेगळ्या वर्षामध्ये थकबाकी असेल तर मी पूर्ण शास्ती आणि व्याज आहे ते पूर्ण माफ करत आहोत. फक्त ती रक्कम जी काही मूळ रक्कम असेल ती 30 सप्टेंबरच्या पूर्वी आमच्याकडे जमा झाली पाहिजे, त्यांनाच ती मिळेल. 30 सप्टेंबरपर्यंत जर ती रक्कम मिळाली नाही तर त्यांना तो लाभ मिळणार नाही. त्यामुळे त्यांनी अर्ज करावा आमच्याकडं, अर्ज करून आम्ही त्याला मंजुरी देऊ किंवा समजा जर ते लोक अदालत येणार असेल तर लोक अदालतच्या पूर्वी सुद्धा आम्ही त्याला मंजुरी देऊ. आम्ही तात्काळ 1-2 दिवसात त्याला आम्ही मंजुरी देत आहे. जे कोणी थकबाकीदार असतील ते जर नाही केलं तर आम्ही त्याच्यावर जो आम्ही टॉप आमचे 1000 जे थकबाकीदार आहेत ते आयडेंटिफाय केलेले आहेत, त्यांना नोटीस देतोय. त्यांच्या सातबारा किंवा प्रॉपर्टी कार्डवर आम्ही तो बोजा चढवणार आहोत आणि ऑक्शनची कारवाई सुद्धा भविष्यात करणार आहोत.
महापालिकेचा एकूण 600 कोटींचा कर थकीत आहे. यामध्ये चालू वर्षातील मागणी 176 कोटींची आहे. उर्वरित रक्कम ही वर्षानुवर्षे थकीत आहे. या थकबाकीवर दर वर्षाला 24% व्याजाची आकारणी होते. थकबाकी आणि दंडाची रक्कम मिळून 300 कोटींची थकबाकी झाली आहे. ही योजना 21 ऑगस्ट ते 30 सप्टेंबर या कालावधीत राबवण्यात येत आहे. सर्व कर संकलन केंद्र आणि ऑनलाईन पद्धतीने कर भरण्याची सुविधा आहे. थकबाकीदारांनी थकीत कराची रक्कम एकवट भरावी. या मिळकतदारांचा दंड आणि दंडावर लागलेले व्याज यामध्ये 100% माफी मिळेल. ही सूट 30 सप्टेंबरपर्यंत असेल. त्यानंतर मात्र थकबाकीदारांवर जप्तीची कारवाई सुरू होईल.